आपण पाहत आहात Press Media News.
राज्य सरकारनं तरुण तरुणींना सरकारी कार्यालय आणि खाजगी कंपन्यांमधील कामाचा अनुभव देऊन त्यांना रोजगारक्षम बनवण्यासाठी मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना सुरू केली. मात्र आता ही योजना सरकारसाठी डोकेदुखी ठरत आहे. 6 महिन्यांसाठी प्रशिक्षण घेतलेले तरुण आता कायमस्वरूपी नोकरीची मागणी करत आहेत. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी ही योजना आणली होती. या योजनेत प्रशिक्षणार्थींना मासिक 10,000 रुपये विद्यावेतन देण्याची तरतूद होती. खाजगी क्षेत्रातील कामाचा अनुभव देणं हा या योजनेचा मुख्य उद्देश होता, परंतु बहुतेकाचा कल सरकारी कार्यालयामध्येच काम करण्याचा होता. ही योजना कौशल्य विकास विभागामार्फत राबवली जाते. अलीकडेच झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत या योजनेतील त्रुटीवर चर्चा झाली. या योजनेत कायमस्वरूपी नोकरी दिली जाईल असा कोणताही शब्द सरकारनं दिलेला नव्हता. मात्र आता काही आमदारच 6 महिने काम केलेल्यांना कायम करा अशी मागणी करत आहेत. तसेच आंदोलनाची भाषा वापरली जाते. सरकारी नोकरीची एक निश्चित प्रक्रिया असते, त्यामुळे केवळ 6 महिने काम केलं म्हणून या दबावाला बळी पडून कोणालाही नोकरीत कायम करण्याचं कारण नाही, असा सूर मंत्रिमंडळ बैठकीत उमटला. सर्व मंत्र्यांचं यावर एकमत झालं. योजनेला 6 महिने मुदतवाढ देऊन नंतर ती बंद करावी असाही मत प्रवाह झाला. त्यामुळे 6 महिन्यानंतर सरकारबाबत ठोस निर्णय घेण्याची शक्यता आहे. काही मंत्र्यांनी तर मेचा कालावधी 11 महिन्यांचा करण्याची मागणी केली आहे. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेअंतर्गत आतापर्यंत 1,23,000 युवक युवतींना प्रत्येकी 6 महिन्याचं प्रशिक्षण देण्यात आलंय. त्यांना 341 कोटी रुपयांचं विद्यावेतन थेट बँक खात्यात जमा करण्यात आलंय. सरकारी कार्यालयामध्ये प्रशिक्षण घेतलेल्यांची संख्या 78,432 तर खाजगी क्षेत्रातील संख्या 40,225 आहे. Bureau report, press media, Suraj Parve.